या वर्षीचा गिरगावचा पाडवा नक्कीच आहे, पण मी यावर्षी काहीही वादन करणार नाही आहे. पण आज शेवटची प्रॅक्टिस आहे आणि त्यामुळे मी ह्या शेवटच्या प्रॅक्टिसला जाते आणि पहिल्या प्रॅक्टिसला गेले होते, त्यानंतर आता डायरेक्ट शेवटची प्रॅक्टिस.
आजारी आहे ना?
आजारी आहेस? थांब, पाठचं दाखव, पाठचं दाखव. अच्छा, हे पण लिहिलंय, 20 वर्ष अभिमानाची. द्या रे मला पण एक द्या रे.
मेरे को बीमार नहीं होने का रे बाबा, म्हणून.
ए, मी येऊ काय तुमच्या पथकात? मी येऊ का तुमच्या पथकात? मी तुला मेसेज केला होता. मस्त, खूप दिवसांनी भेटले रे. हाय बाबू, कशी आहेस तू? सोनू, आता तू पण दिसशील टीव्ही वरती. तुला तू बघतेस ना माझा व्हिडिओ?
शोनी आहे ना माझ्याबरोबर.
ही नवीन फोन हा, शपथ भारी रे.
पॉलिसी बाजारमध्ये आहे तो.
पॉलिसी विकून विकून.
भाई, तुला माहित आहे, हे अजून एक सिक्रेट, त्याच्या घरी बाईक्स किती आहेत माहित आहे का?
हो माहिती आहे, तो विकतो.
10 बाईक्स आहेत, 10.
बाईक्स, बुलेटच 4-5 आहेत.
बाईस किती आहे? बाईस किती आहेत? बाईस बाईस किती आहेत?
बुलेटच 4-5 आहेत.
मला वाटतं बाई बाई म्हणतेस तू की बाई म्हणतेस?
हा, 30,000 दे ना मला आता, एक गरज आहे, बुलेट घेतोय.
असं वादन बघितल्यानंतर मग वाटतं की अरे वाजवला पाहिजे होता ढोल, पण यावर्षी मला तसाही वेळ मिळाला नव्हता, मी प्रॅक्टिसला आले नव्हते आणि पथकाची शिस्त ही शिस्त असते, त्यामुळे त्या शिस्तीचा मान ठेवून मी जर प्रॅक्टिसला नव्हते तर मी वादन नाही करू शकत. पण मी पथकाचा एक भाग आहे आणि त्यामुळे उद्या मी नक्कीच येते गिरगावच्या पाडव्याला आणि गिरगाव ध्वज पथकासोबत नक्कीच असेन, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सुद्धा नक्की या. गेल्या वर्षी जेव्हा यात्रेमध्ये मी सहभागी झाले होते त्यानंतर मला बरेच असे मेसेजेस आले होते की तू यात्रेमध्ये आम्हाला दिसली नाहीस. तर गिरगाव ध्वजपथक हे मुंबईतलं पहिलं पथक तर आहेच आणि गिरगावातलं ते पथक असल्यामुळे गिरगाव ध्वजपथक हे यात्रेच्या सुरुवातीला असतं, त्याच्यामुळे तुम्ही यात्रेच्या सुरुवातीला या आणि तिथे आपण नक्की भेटू.
2005 साली 9 एप्रिल होतं. 9 एप्रिलला पहिल्यांदा पथक उभे राहिले 16 जणांना घेऊन. योगायोग असा की यावेळेला पण 9 तारखेला आपला वर्धापन दिन आणि 20व्या वर्षाचा आपला परफॉर्मन्स आपण गुढीपाडव्याला देतोय. आपला जो 20व्या वर्षाचा परफॉर्मन्स आहे तो सेम डेटला आपण परत गिरगावात परफॉर्म करणार आहोत, गिरगाव गाजवणार आहोत. ठीक आहे. या पूर्ण 20 वर्षामध्ये ओव्हरऑल पथक म्हणून आपण नाही म्हटलं तरी तसे बरेच अपडाऊन झाले. अपडाऊन याचा अर्थ कोविडचा काळ होता. कोविडच्या काळामध्ये सगळं थंडावलं, त्याच्यानंतर आपण परत सगळं उभारलं. 16पासनं ते 600 पर्यंत आज कदाचित इथे बघू तर माझ्या मते अटेंडन्स सगळ्यांनी लावला असेल तर आपल्याला काउंट कळेल, पण माझ्या ते 250 275 जण, 250च्या वरती तर संख्या असेल. ठीक आहे. तर ही सगळ्या ना आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे तो मला सांगायचं एवढंच आहे की हा एक दोघांचा नाही आहे, हा संपूर्ण पथकाचा प्रवास आहे, हा आपल्या सगळ्यांचा प्रवास आहे. या जे 2024 साली आले त्यांनी असं समजू नका की आत्तापर्यंतचा प्रवास आलाय, आता तुम्हाला पुढे प्रवास घेऊन जायचा आहे पथकाला. कळलं? ही रिस्पॉन्सिबिलिटी आपण पथकामध्ये जॉईन झाल्यानंतर पथक म्हणून, एक संघटना म्हणून, एक संघटन म्हणून आपल्याला हे आता पुढे पथक घेऊन जायचं आहे. मी रामायच्या याला म्हणालो होतो, आपण म्हातारे झालो पाहिजे, पण आपण अगदी काठी टेकत टेकत आपल्या पथकाचा परफॉर्मन्स बघायला आपण तिकडे हजर राहिलो पाहिजे. ही विजन लोकांची, आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. म्हणजे आज मी आहे, सौरभ आहे, हे आहे, दुसऱ्याचं काही सांगता येत नाही ना, पण पथक आहे आणि पथक राहणार. मुली कमी आहेत का? करेक्ट.
हे वैभव आणि प्रथमेशचं ड्रीम आहे, ताशामध्ये पण मुली पाहिजे. आता त्यांना गौरव त्यांना हेच सांगितलं, पुढच्या पाडव्याला आपण ताशा एक बॅच फक्त मुलींचे.
पण ऐका ऐका, हे एक कारण, ऐका ऐका, हे एक कारण झालं, हे एक कारण झालं. दुसरं कारण त्याच्या पाठी असं पण आहे की मुलींची संख्या जास्त असल्यामुळे जास्त जास्त आपण मुलींना प्रेफरन्स दिलेला आहे आणि मुलींना सगळ्यांना आपण एवढी मेहनत घेतो, एवढे आतापर्यंत जे 2-3 महिन्याचे विकेंड आपण लिटरली ब्लॉक होतात, शनिवार रविवार, शनिवार रविवार, शनिवार रविवार, घरनं शिव्या पडतात, अरे काय ती प्रॅक्टिस शनिवार रविवार, कळलं, पण शनिवार रविवार मला तिकडे जायचं, ते कुठे वेस्ट नको जायला म्हणून हे सगळं केलेलं आहे. तरी सुद्धा मी सांगतो, काही जणांचा अटेंडन्स कमी, काही जणांचं ओव्हरऑल ही जी प्रॅक्टिस आहे या प्रॅक्टिसमधनं अजून त्यांना काहीतरी नवीन नवीन म्हणजे अजून इम्प्रूव्ह करायचं आहे, म्हणून त्यांना फक्त तात्पुरतं थांबवलंय म्हणजे पथकातनं बाहेर काढलं वगैरे असं काही नाही. आपल्या पथकामध्ये ढोल, ताशा, झांज, ध्वज हे सगळं आहे. या सगळ्यामध्ये तुम्ही तुफान मेहनत घेतलेली आहे आणि तुफान त्याचा परफॉर्मन्स तुम्ही देऊ शकता.
तर या वर्षीची यात्रेची संकल्पना ही शिवराज्य हेच रामराज्य अशी आहे आणि यामध्येच गिरगाव ध्वज पथक हे काहीतरी एक वेगळी संकल्पना घेऊन येत आहे, जे बघण्यासाठी तुम्हा सगळ्यांना सकाळी 8:30 वाजता नित्यानंद चौक इथे यायचं आहे. नित्यानंद चौक गिरगाव इथे ते परफॉर्म होणार आहे. फडकेश्री गणेश मंदिर इथून यात्रेची खरं तर सुरुवात होते, 7-7:30 वाजता वगैरे सुरुवात होते, पण 8:30 वाजता हा परफॉर्मन्स असणार आहे, ज्यामध्ये अंकित मोहन ही रामाची भूमिका निभावणार आहेत आणि खूप काहीतरी मस्त आहे. नक्की या, नक्की भेटू. तर स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान आयोजित गिरगावचा पाडवा 2024, ज्याची थीम आहे शिवराज्य हेच रामराज्य, आणि यामध्ये आम्ही रामाय नावाचं काहीतरी नवीन तुमच्यासमोर सादर करणार आहोत आणि ते बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी नक्की गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी 8:30 वाजता या आणि आम्हाला भेटा. आणि यावर्षी मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला येते, मी काही वादन करणार नाही आहे, तर आपण सगळे नक्की भेटू. मला आठवतं की गेल्या वर्षी मी सांगितलं होतं की मी काही वादन करणार नाही किंवा काही नाही करणार. मला यावर्षी म्हणजे करायचं होतं, कारण द्विदशकपूर्ती आहे, आमच्या पथकाला 20 वर्ष पूर्ण होत आहेत. हे मुंबईतलं पहिलं पथक आहे आणि 20 वर्षांचा प्रवास पथकाने केला आणि या पथकाचा मी पण एक भाग आहे गेली 6 वर्ष. सो मला सुद्धा खूप छान वाटतंय, पण वेळ नव्हता आणि वेळेअभावी ते सगळं नाही करता आलं प्रॅक्टिस. मी लाठी काठीसुद्धा परफॉर्म करणार होते, ज्याची मी प्रॅक्टिस चालू केली होती, पण मध्ये ती राहिलीच, कारण मी परत काका माझे गेले, त्यानंतर मग मला वेळ नाही मिळाला, मग ते सगळं राहून गेलं. सो त्या सगळ्या गोष्टी राहिल्यात. पुढच्या वर्षी काहीतरी नवीन घेऊन नक्कीच येईन किंवा आता मध्ये काहीतरी नवीन घेऊन येऊ शकते, ते तुम्हाला लवकरच कळेल. व्लॉगिंग आता कंटिन्यू होतंय माझं फायनली. तर आपल्या नववर्षाचं स्वागत करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी गिरगावच्या पाडव्यामध्ये नक्की सहभागी व्हा आणि नक्की मला भेटायला या.